हॅलो स्टुडंट, आज मी तुम्हाला इयत्ता सहावी महाराष्ट्र स्टेट बोर्ड मराठी बालभारतीचा दुसरा लेसन तुम्हाला सांगत आहे. पाठ दुसरा, सायकल म्हणते मी आहे न, याचे संपूर्ण स्वाध्याय मी आज तुम्हाला सांगत आहे. पहिला प्रश्न, स्वाध्यायाचा पहिला प्रश्न 4-5 वाक्यात उत्तर लिहा. अ, मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? पहा उत्तर, दुकानातून साबण आणणे, भाजीपाला आणणे, आजोबाच्या औषधीचा गोळ्या आणणे, कधी दूध आणणे, छोटी मोठी इतर कामे करणे. याचं उत्तर आ, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? पहा, कारण घाम येईपर्यंत सायकल चालवण्यामुळे फुफ्फुसचे अधिक कार्यक्रम क्षम होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात, शरीरातील जास्तीत जास्त चरबी जळून जाते, प्रतिकारशक्ती वाढते व पायाचे स्नायूही बळकट होतात. म्हणून सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत, सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? 1690 साली फ्रान्सच्या पहा स्वीकर यांनी पहिला सायकल बनवली. नंतर 1853 साली डॉक्टर लॉन्सन यांनी पडलेला साखळीची दत्तबकडी बसवली. नंतर रबरी टायरमुळे तिला वेग आला. सायकलला आता गिअर जोडलं गेले आहे. ठीक आहे, तुमच्या शब्दात उत्तर लिहा. अ, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनाचा प्रवास करायचा असणे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? पहिला, इंधनची बचत होईल, वायू प्रदूषण कमी होईल, वाहतुकीची कोंडी होणार नाही, स्वतःचे श्रम वाचतील. ठीक आहे. तर आ, तुमच्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? मी स्वतः सायकलचा जास्तीत जास्त वापर करून समाजात आदर्श निर्माण करेल. तसंच सायकलच्या वापराचे फायदे लोकांना सांगेल की सायकल वापरल्यामुळे इंधनाची बचत होते, अपघाताची शक्यता कमी, पार्किंगची समस्या नाही, आपोआप वैयक्तिक व्यायाम होतो, प्रदूषण नाही, पैशाची बचत. दिले मुद्दतेप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. आकृती कशी काढायची आहे?
चौथा, सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागाचे नाव. सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागाचे नाव लिहा. हँडल, ब्रेक, चाके, चेन, टायर ट्यूब, बॉडी, सायकलचे बेल, सायकलची सीट.
सायकल शिकताना तुम्हाला असलेले अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा. माझ्या मोठ्या बहिणीने मला सायकल शिकवली. सायकल शिकताना प्राथमिक फार घाबरत असे. आपण पडू की काय अशी सारखी भीती वाटायची.
पाठ दुसरा, सायकल म्हणते मी आहे न, याचे संपूर्ण स्वाध्याय मी आज तुम्हाला सांगत आहे. बहिणीने मला सायकलवर बसविले आणि तिने सायकलला पकडून हळूहळू सायकल शिकवली. त्यानंतर एकदा पडलोही, थोडेसे खरखोचे. नंतर माझी भीती फारसी निघून गेली. नंतर काही दिवसांनी मला चांगली सायकल यायला लागली. मी मोठ्या एटीत सायकल चालवत असे. नंतर तर मी खूप वेगाने सायकल चालवत होतो. सायकलची बेल वापरत होतो. बेलाचा आवाज ऐकताच लोक थोडे बाजूला व्हायचे. तेव्हा मला खूप मजा वाटायची. आता तर मी माझ्या मोठी बहिणीलाही डबल सीट घेऊन जाते.
जेव्हा संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा व लिहा. पहा, प्रश्न क्रमांक 6, संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा. मुलांनो, मी तुमचा मित्र संगणक बोलतो. तुम्हाला मी खूप आवडतो हे मला माहीत आहे, कारण मी तुमच्याला घर बसल्या गुगलवरून नवीन तितकी हवी तेवढी माहिती देतो. माझे अनेक कार्य जाणून घ्या, पण माझा दुरुपयोग करू नका. मी तुम्हाला सेवक आहे. तुम्हा म्हणाल तेव्हा म्हणाला तितकाच वेळ तुम्हाला उपलब्ध आहे. काही त्रास माझा वापर करा. सतत माझ्या समोर बसून डोके खराब करू नका. सातवा, सायकल व मोटरसायकल यांचा संवाद 8 ते 10 ओळीत लिहा.
हां, सायकल व मोटरसायकल यांचा संवाद लिहायचा आहे तुम्हाला. मोटरसायकल, ए सायकल बाई, किती हळू चालवतील, मी बघ किती जास्त जोरात जातो. सायकल, वेगाने कशाला जायचं, मला माणसाची काळजी आहे, दुखापत झाली म्हणजे. मोटरसायकल, अरे घाबरट माझं तो बघ, एट बघ. सायकल, थोडा काय बघायचं.
मोटरसायकल: बरे बरे, फार उपदेश करू नको. माझा रुबाब बघ, वेग बघ. सायकल: पण तू खूप महाग आहे. मी परवडतो सर्वसामान्य माणसांना. शिवाय माझ्यामुळे इंधन वाचते. तुझ्यामुळे कितीतरी वायू प्रदूषण होते. मोटरसायकल: तुझं खरं आहे बाई, पटलं मला. इथून पुढे मी एट दाखवणार नाही. सायकल: तू विचार करते हे मला आवडलं. आपण दोघे मैत्रीण आहोत. चल सोबत जाऊ.
खेळू शब्दाचे उत्तरे पहा. पहा उत्तर.